तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर भेटतच आहे पंधराशे रुपये महिन्याला, परंतु हा हप्ता आता सरकार तुम्हाला दोन महिन्यांचा एकदम ॲडव्हान्स देणार आहेत. तर दिवाळीची भविष्याची ही ओवाळणी म्हणून तुम्हाला ॲडव्हान्समध्ये तीन तीन हजार रुपये कालपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कुणा कुणाच्या अकाउंटला तर सात हजार पाचशे देखील जमा झालेले आहेत. म्हणजेच तुमचे आतापर्यंत पैसे आलेत का, दिवाळीचा ॲडव्हान्स हप्ता तुम्हाला भेटला आहे का, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा समावेश दोन महिन्यांच्या एकत्रित करून हप्ता दिला जातोय लाडक्या बहिणींनो. त्यासोबत तुम्हाला अजून अडीच हजार रुपयांचा एक बोनस दिवाळीसाठी भेटत आहे. तर तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता जर दिला जाणार आहे दोन महिन्यांचा तीन हजार रुपये एकत्रित, म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरची सात हजार पाचशे, त्यासोबत तुम्हाला अडीच हजार रुपयांच्या एक वेगळा बोनस देखील या ठिकाणी भेटत आहे. ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. कुठला बोनस असणार आहे, कुठल्या महिलांना तो भेटणार आहे, तो बोनस काय आहे, सर्व महिलांना भेटणार की नाही, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला सर्व माहिती पाहायला भेटणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक भेटवस्तू देखील दिली जाणार आहे, तो म्हणजे मोबाईल देखील गिफ्ट केला जाणार आहे लाडक्या बहिणींना. तर लाडक्या बहिणींना ही लाडकी बहीण योजनेसोबत तुम्हाला दोन दुसरे वेगवेगळ्या वस्तू भेटतायत. तो म्हणजे अडीच हजार रुपयाचा एक बोनस भेटतोय आणि या ठिकाणी एक मोबाईल घेऊन भेटणार आहे तुम्हाला. ह्या दोन वस्तू म्हणजेच टोटल तीन गोष्टी तुम्हाला ह्या दिवाळीमध्ये भेटतायत. तर ही दिवाळी तुमच्यासाठी आयुष्यभर लक्षात राहण्यासारखी असणार आहे. ह्या दिवाळीमध्ये एकापेक्षा एक जास्त आनंद तुम्हाला भेटत आहे. तसेच पैशासोबत सुद्धा तुम्हाला मोफत गॅस सिलेंडर आणि भेटवस्तू दिली सु जाणार आहे अडीच हजार रुपयांचा, तो देखील तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचे हप्ते सर्वांना आता भेटतच आहेत, परंतु यामध्ये जे अतिरिक्त बोनस आहे ते कोणाला भेटणार आहे? काय सर्व बहिणींना भेटणार नाही?
आणि त्यासोबत मोफत गॅस सिलेंडरच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. त्याची देखील माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तो कसा भेटणार, त्यासाठी काय करायचं आहे तेही सांगणार आहे. आणि जो मोबाईल भेटणार आहे तो सर्व महिलांसाठी भेटणार नाही, मग नेमका कोणाला भेटणार आहे त्याच्याबाबतची माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. पहिली गोष्ट या ठिकाणी आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेची. तर तुम्हाला सर्वात मोठा बेनिफिट आहे ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे काही तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये भेटत आहेत. स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की लाडकी बहिणी योजनेला आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरची दिवाळीची भेट म्हणून भाऊबीज, दिवाळीची भाऊबीज म्हणून एकत्र देणार आहोत. म्हणजेच तीन हजार रुपये तुमच्या ह्या दहा ऑक्टोबरच्या आत जमा होणार आहेत. आता काल चार ऑक्टोबरला बऱ्याच जणांना तीन तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. अगोदर चार हजार पाचशे जमा झालेले होते. आता काल तीन हजार रुपये बऱ्याच जणांना जमा झालेत. चार ऑक्टोबरला तर टोटल त्यांना सात हजार पाचशे जमा झालेत. आता बऱ्याच जणांना एकही रुपये आल्यानंतर त्यांना एकत्रित सात हजार पाचशे देखील जमा झाले आहेत. काही जणांना सप्टेंबरचे पैसे आले नव्हते, त्यांना काल पंधराशे रुपये आले आहेत. आता बऱ्याच जणांना काही रुपयाही आला नाही आहे. त्यासोबत बऱ्याच जणांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा चौथा आणि पाचवा हप्ता जो आहे तो एकत्रित अजून आलेला नाही, तोही तु तुम्हाला भेटणार आहे. तर दहा ऑक्टोबरपर्यंत सर्वांना पैसे भेटणार आहेत. स्वतः उपमुख्यमंत्री परळी बीड या ठिकाणी त्यांची जी सभा होती त्यामध्ये त्यांनी सांगितले की दहा ऑक्टोबरच्या आतमध्ये आम्ही सर्वांना चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रित देणार आहोत. म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रित देणार आहेत की दिवाळीची ही भेट असणार आहे असं त्यांनी सांगितले आहे. आता हा ॲडव्हान्समध्ये आम्ही देऊ असं सांगितलं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता म्हणजेच पहिली भेटवस्तू झाली ती तुम्हाला ॲडव्हान्स हप्ता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा भेटणार आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला अजून भेटलाच नाही, मग आम्हाला एकही रुपया भेटला नाही, तर लक्षात राहू द्या, दहा ऑक्टोंबरपर्यंत तुम्हाला पैसे भेटून जाणार आहेत. म्हणजे ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये देखील कधीही पैसे तुम्हाला भेटू शकतात किंवा भेटू येऊ शकतात. जरी दहा ऑक्टोंबरपर्यंत नाही आले तरी ऑक्टोबर महिन्यापर्यंत कधीही भेटू शकतात. ज्यांना अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही त्यांना टोटल सात हजार पाचशे जमा होणार आहेत. टोटल पाच हप्ते त्यांना भेटणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना आतापर्यंत चार हजार पाचशे आलेत त्यांना तीन हजार रुपये दहा ऑक्टोंबरपर्यंत भेटतील किंवा या महिन्यामध्ये ऑक्टोंबरच्या कधीही त्यांना पैसे घेऊन जातील घेऊन जातील घेऊन येतील. काल बऱ्याच जणांना पैसे आले, त्यामुळे विश्वास ठेवा, सर्वांचे पैसे येऊन जातील. पैसे हळूहळू जमा होत आहेत, त्यासाठी वेळ लागतोय, परंतु सर्वांचे पैसे येणार आहेत. आणि टोटल नऊ महिन्यांची तरतूद या याच्यासाठी पस्तीस हजार कोटींची तरतूद ऑलरेडी झालेली आहे अर्थसंकल्पामध्ये. स्वतः काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की नऊ महिन्यांचे आम्ही पैसे काढून ठेवलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी पूर्ण नऊ महिन्यांचे हप्ते यायला कुठलीही अडचण येत नाही. सध्या तरी नोव्हेंबरपर्यंत फक्त पाचच हप्ते तुम्हाला भेटत आहेत, परंतु राहिलेले चार हप्ते देखील अजून तुम्हाला भेटणार आहेत. त्याची माहिती देखील मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, तर पहिली भेटवस्तू झाली तुमची ती म्हणजे तुम्हाला दिवाळीचे ॲडव्हान्समध्ये दोन हप्ते या ठिकाणी दिले जात आहेत. तर आता दुसरी भेटते ती म्हणजे अडीच हजार रुपयांचा बोनस. अडीच हजार रुपये बोनस आता कोणाला भेटेल? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतलेला होता त्या भगिनींना भेटेल, ज्यामध्ये बावन्न लाख कुटुंब असणार आहे. बावन्न लाख कुटुंबांना लाभ भेटणार आहे. यामध्ये बघा, आता हा अडीच हजार रुपये बोनस मी तुम्हाला का सांगतोय, तुम्हाला माहीत असेल अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेसोबत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची देखील घोषणा झाली होती. तर ही योजना आहे तीन गॅस सिलेंडर मोफतची योजना आहे. तर ह्यांचे पैसे तुम्हाला अडीच हजार रुपये जवळपास भेटणार आहेत. तोच तुमचा दिवाळीचा बोनस असणार आहे. तोच तेच दिवाळीचं दुसरं गिफ्ट आहे. अडीच हजार रुपये कसे भेटतील बघा, तर हे पैसे एल पी जी सबसिडी जी आहे जे पैसे जमा होतात. काल पण दोन ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात एल पी जी सबसिडीची याचे तीन गॅस सिलेंडर तुम्हाला बघितले तर जवळपास अडीच हजार रुपये होतात. तर हे वेगळे अडीच हजार रुपये एकत्रित तुमचे तीन गॅसचे तुम्हाला जमा होणार आहेत. हे अडीच हजार रुपये असणार आहेत. तर तुम्हाला काय करायचे आहे, तुमचं गॅस प्रायव्हेटर आहे तर त्याच्याकडे या योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे. तर हे तीन गॅस सिलेंडर तुम्हाला फ्री भेटणार आहेत. याचेच म्हणजे अडीच हजार रुपये आहेत, आठशे सतरा आठशे सतरा आठशे सतरा असे तीन गॅसचे पैसे जमा होणार आहेत. हे तुम्हाला अडीच हजार रुपये वेगळे असणार आहेत आणि तीन हजार रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे वेगळे असणार आहेत. तर टोटल या ठिकाणी तुम्हाला साडेपाच हजार रुपये झाले. ह्या पैशांव्यतिरिक्त आता तुम्हाला तिसरं गिफ्ट असणार आहे, ते म्हणजे या ठिकाणी स्वतः लाडकी बहीण योजनेची जे पैसे आहेत ते तर तुम्हाला भेटणार आहेत, परंतु यामध्ये मोबाईल देखील गिफ्ट दिला जाणार आहे. आता हा मोबाईल जो असणार आहे तो काही सर्व लाडक्या बहिणींना गिफ्ट भेटणार नाही, तो कोणाला भेटेल तो आपण या विषयावर आपण बघणार आहोत. बघा तर आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचे पैसे सात हजार पाचशे निवडणूक लागायच्या अगोदर तुमच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. हे पैसे तुमचे येतच राहतील, परंतु त्याच्यासोबत लाडकी बहीण योजना जी आहे, परंतु ज्या राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत आहेत, बघा राज्य ग्रामीण अभियानांतर्गत ज्या कार्यकर्ते किंवा महिलांना मोबाईल भेटणार आहे किंवा महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे, तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल लाडक्या बहिणींना मोबाईल भेटणार, परंतु सर्व बहिणींना भेटणार नाही. फक्त दोन हजार चारशे बहिणींना हा मोबाईल गिफ्ट देणार गिफ्ट देण्यात येणार आहे. तर ज्या राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत कार्यरत आहेत त्यांनाच हा मोबाईल गिफ्ट केला जाणार आहे, जी घोषणा सरकारने केलेली केलेली आहे. तर ती घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कोकणमध्ये केलेली आहे. तर दोन हजार चारशे महिला या बहिणींना हा मोबाईल जो आहे तो गिफ्ट केला जाणार आहे. तर अशा पद्धतीची दिवाळी तुम्हाला या ठिकाणी तीन भेटवस्तू जी आहेत त्या भेटवस्तू दिल्या जातील. लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता, त्यासोबत मागचे तीन हप्ते असे मिळून पाच हप्त्यांचे सात हजार पाचशे आणि तुमचे मुख्यमंत्री अन्नपूर्ण पूर्ण योजनेची अडीच अडीच हजार रुपये, जे की तीन गॅस सिलेंडरचे आठशे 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 रुपये या ठिकाणी तुम्हाला जमा होणार आहेत. तर दोन हजार चारशे बहिणींना या ठिकाणी मोबाईल गिफ्टसुद्धा केला जाणार आहे. तर अशा पद्धतीची ही योजना आहे. संपूर्ण महिलांसाठी या ठिकाणी ही दिवाळी गोड जाणार आहे. या व्यतिरिक्त अजून जे पण अपडेट असती येत राहतील ते आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतीलच. तुमचे पैसे आले आहेत की नाही आतापर्यंत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेल आणि पुढील संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपला चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.